नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती शिपाई जाहिरात आज आलेली आहे. तर अर्ज सादर करण्याच्या अगोदर आपल्याला काही सूचना आहेत, त्या पाहणे अत्यंत गरजेचे आहे. तर ज्या सूचना आलेल्या आहेत त्या आपण पाहणार आहोत. तर सूचना काय आहेत ते आपण पाहू. तर पहिली सूचना आहे की आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ अत्यंत महत्त्वाचं. ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करण्याचा दिनांक व वेळ दिनांक 29/10/2025 रोजी 18 वाजल्यापासून, म्हणजे 6 वाजल्यापासून, आज दिनांक 29/10/25 रोजीपासून अर्ज सादर करता येणार आहे आपल्याला. आणि अंतिम दिनांक आहे 30 नोव्हेंबर 2025, म्हणजे आपल्याला जवळजवळ एक महिना अर्ज करण्याची वेळ आहे. तर अर्ज करण्यासाठी गडबड करू नका, सूचना पहा, सर्व सूचना पाहिल्यानंतर अर्ज सादर करा. तर परीक्षा शुल्काबाबत खालील नियम आहेत पहा. तर सर्व पदांसाठी खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये आहेत आणि मागास प्रवर्गासाठी 350 रुपये आहेत. आता सर्वसाधारण सूचना यासाठी आपल्याला काही नाही. तर आवश्यक कागदपत्रे पहा काय लागणार आहेत अर्ज सादर करताना किंवा पोलीस भरतीच्या दरम्यान जे आपली कागदपत्र पडताळणी होती, आपले सुरुवातीलाच होते आपले मैदानी चाचणी घेताना, तर काय काय कागदपत्रे लागणार आहेत ते आपण पाहूया. SSC HSC उत्तीर्ण प्रमाणपत्र, तर आपलं 10वी आणि 12वीचे पास झालेले प्रमाणपत्र आणि गुणपत्र हे दोन्ही आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. दुसरं आहे जन्माचा दाखला आपला. तिसरा आहे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट, आपल्या ज्या जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र. आता एक कास्ट व्हॅलिडिटी आपण नोकरीत रुजू झाल्यानंतर ही 6 महिन्याच्या देऊ शकतो. नंतरचे आहे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजेच MSIT हे आवश्यक आहे. आणि खालील सूचना आहे खेळाडूंसाठी प्रमाणपत्र, जे खेळाडू असतील त्यांच्यासाठी काही नियमाप्रमाणे. आता NCL non creamy layer प्रमाणपत्र कोणाकोणासाठी आहे बघा, वि जा अ, भ ज ब, भ ज क, भ ज ड, विमाप्र, इमाव, SEBC आणि EWS प्रवर्गासाठी पुरुष व महिलांकरता आरक्षित असलेल्या पदाकरता आपल्याला लागणार आहे, ते आपल्याकडे असणे आवश्यक आहे. आता माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे.
आणि प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, जे उमेदवार प्रकल्पग्रस्त असतील, भूकंपग्रस्त असतील, पोलीस पाल्य असतील, अनाथ असतील, अंशकालीन प्रमाणपत्र, EWS किंवा SEBC आणि NCC प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आता पुढची सूचना काय पहा. पुढची पोलीस शिपाई गट क, गट क मध्ये मोडते पहा. एकूण 45 विभागात ही भरती होणार आहे. जिल्ह्यातील काही ग्रामीण व शहरी भागांसाठी एकूण 45 विभागाकरता ही भरती होणार आहे. पुढं पहा, सेवा प्रवेश नियम हे आता आपल्यासाठी नाही आत्ता, आपण नंतर पाहूया. आता महत्त्वाचे बघा वयोमर्यादा. आता वयोमर्यादा ही महत्त्वाची आहे. अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक म्हणजेच 30 नोव्हेंबर 2025 रोजी किमान व कमाल वयोमर्यादा खालीलप्रमाणे राहील. तर खुल्या प्रवर्गासाठी किमान 18 वर्ष पूर्ण असायला हवेत. 30 नोव्हेंबर 2025 रोजी आपले वयाची 18 वर्ष कमीत कमी पूर्ण असायला हवीत खुल्या प्रवर्गासाठी. व कमाल आहे जास्तीत जास्त 28 वर्ष आपली पूर्ण असायला हवी. आणि मागास प्रवर्ग त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, व्हिजा अ, ब, भज ब, भज क, भ ज ड, विमाप्र, इतर मागासवर्गीय EW, E SEBC, EWS यांसाठी पहा 18 कमीत कमी आहे व जास्तीत जास्त 33 वर्ष असायला हवी. प्रकल्पग्रस्त उमेदवार, भूकंपग्रस्तांसाठी 18 वर्ष किमान असायला हवी व 45 वर्ष जास्तीत जास्त असायला हवी. माजी सैनिक पहा, किमान वयोमर्यादा 18 वर्ष व कमाल मर्यादा उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवा इतका कालावधी अधिक 3 वर्षे इतका राहील. आणि पदवीधर अंशकालीन उमेदवार 18 व 55 वर्ष राहील. आणि अनाथांसाठी 18 किमान व 33 कमाल वयोमर्यादा राहील. अशा प्रकारे वयोमर्यादा राहील. आता शैक्षणिक आपण पाहिलेलं आहे की 12वी आपल्याला असायला हवी, 12वी पास उमेदवार असायला हवा. आता शारीरिक पात्रता पहा, महिलांसाठी उंची 155 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी व 165 पेक्षा कमी नसावी पुरुष उमेदवाराकरता.
आता छाती आहे पुरुष उमेदवारांकरता, छाती न फुगवता 79 सेंटीमीटर भरली पाहिजे व नंतर फुगवून 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे. पुढे पाहूया अन्य अर्हता, आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या आपण पाहूया. आता शारीरिक चाचणी वाहक आहे पुरुष उमेदवार, 50 एकूण गुणांची आपली मैदानी चाचणी होणार आहे. त्यामध्ये पहिला आहे 1600 मीटर धावणे, त्यासाठी एकूण 20 गुण असणार आहेत. आणि दुसरा आहे 100 मीटर धावणे, त्यासाठी एकूण 15 गुण असणार आहेत. गोळाफेक यासाठी आपणाला एकूण 15 गुण असणार आहेत. असे एकूण 50 गुणांची आपली मैदानी चाचणी होणार आहे. आणि महिलांसाठी पाहायला गेलं तर 800 मीटर धावणे 20 गुण, 100 मीटर धावणे 15 गुण व गोळाफेक 15 गुण, असे एकूण महिलांसाठी ही 50 गुणांची मैदानी चाचणी होणार आहे. आता लेखी चाचणी हे महत्त्वाचे आहे, पहा अत्यंत महत्त्वाचे आहे लेखी चाचणी. तर महत्त्वाचे बघा, शारीरिक चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे उमेदवार संबंधित प्रवर्गामधील जाहिरात दिलेल्या रिक्त पदांच्या 1:10 या प्रमाणात 100 गुणांच्या लेखी चाचणीकरता उपस्थित राहण्याकरता बोलवण्यास पात्र राहतील. म्हणजे थोडक्यात तुम्हाला मैदानी चाचणीमध्ये कमीत कमी 25 गुण मिळालेच पाहिजे, तर तुम्ही त्यासाठी पात्र आहात. पण 25 गुण मिळाले म्हणजे आपण पात्र झालो असे नाही, तर जे काही मेरिट लागेल त्यानुसार आपल्याला जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत. आणि लेखी परीक्षेसाठी पण दिलेले आहे, उमेदवारांनी लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे अनिवार्य आहे. तर लेखी चाचणीचा कालावधी 90 मिनिटाचा असेल व 100 गुणांची असेल, मराठी चाचणीमध्ये असेल व ते तसेच बहुपर्यायी असेल. आणि अजून एक महत्त्वाची सूचना पहा, त्यांनी हायलाईट केलेलं आहे. महत्त्वाची सूचना, संपूर्ण राज्यभर पोलीस घटकात एकाच पदाकरता एकाच दिवशी लेखी परीक्षा होणार आहे. एकाच दिवशी एका पदाकरता लेखी परीक्षा होणार आहे. अर्जदारांनी ऑनलाईन आवेदन अर्ज भरतेवेळी सदरची बाब विचारात घेऊनच आवेदन अर्ज पूर्ण विचारांती भरावा. म्हणजे आपण एकच अर्ज भरू शकतो एका पूर्ण याच्यासाठी, एका करता दोन अर्ज केले तर आपला अर्ज बाद होऊ शकतो, आपण अपात्र ठरू शकतो, म्हणून विचारपूर्वक अर्ज करा. आता लेखी परीक्षेमध्ये खालील विषयांचा समावेश असेल: अंकगणित, दुसरा आहे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि चौथा आहे मराठी व्याकरण.
अशा प्रकारे आपल्याला सूचना दिलेल्या आहेत. आणि पुढे पाहायला गेलं तर पोलीस शिपाई चालक या विविध प्रकारच्या सूचना आहेत. आता आपण पोलीस शिपाई याबाबतच्या सूचना बघितलेल्या आहेत, तर इतर आपण बघत नाही, त्या आपण ह्या वाचाव्या. एकदा आपण सर्व सूचना पाहाव्या, त्यानंतरच आपण अर्ज करायचा आहे. अजून महत्त्वाच्या सूचना काय आहेत का पाहूया आपण. इतर सूचना महत्त्वाच्या अशा एकूण महत्त्वाच्या सूचना आपण पाहिलेल्या आहेत. तर अर्ज सादर करण्यापूर्वी आपण या सूचना काळजीपूर्वक पाहाव्या. आपल्याला जे त्यांनी PDF किंवा दिलेले आहे ते आपण काळजीपूर्वक वाचावे, त्यानंतरच अर्ज सादर करावा. तरी आपल्याला सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, मैदानी चाचणीचा चांगला उत्तम सराव करा. तर यानंतरच्या काही सूचना असल्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. धन्यवाद.